हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण अतिशय सोपी वाक्य पाहणार आहोत. अशाच सोप्या वाक्यांनी जर तुम्ही English बोलण्याची सुरुवात केली तर तुम्हाला पुढे पुढे हळूहळू सगळं काही जमत जाईल. सोप्या वाक्यांची रचना. आधी आपण daily use simple sentences असं मी हेडिंग दिलंय. डेली म्हणजे रोजची, यूज म्हणजे रोजच्या वापरातली, सिम्पल साधी सोपी, सेंटेन्सेस वाक्य ही आपण पाहतोय. रचना घेतली आहे सब्जेक्ट प्लस वर्ब. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, प्लस वर्ब म्हणजे क्रियापद. इंग्लिशमध्ये कर्ता पहिला येणार आहे आणि नंतर क्रियापद येणार आहे. बस, एवढ्याच सोपी रचना आणि त्याची 25 वाक्य. अशीच बोलायला सुरुवात करा आणि मग हळूहळू ती डिफिकल्ट एक एक शब्द जोडत जोडत लांब बनवू शकता तुम्ही. पहिलं वाक्य लिहिलंय Birds fly. Birds fly. Birds हा कर्ता झाला, सब्जेक्ट. फ्लाय हे क्रियापद झालं, वर्ब. बर्ड्स म्हणजे पक्षी, फ्लाय म्हणजे उडणे, पक्षी उडतात. आता ही 25 वाक्य जी आहेत ती नेहमीच्या रोजच्या अशा गोष्टीतली वाक्य आहेत सगळी. रोजचं जे काही रोज घडतं त्यातली वाक्य आहेत सगळी. आणि त्यात काही नियम जे मी सांगते ते फक्त बोलताना कायम लक्षात ठेवायचे. या पहिल्या वाक्यासाठी नियम, जेव्हा कधी सब्जेक्ट म्हणजे कर्ता तुमचा अनेकवचनी असतो त्यावेळेला तुम्ही क्रियापद कायम V1 जसं आहे तसं घ्यायचं. म्हणून हा अनेकवचनी कर्ता आहे म्हणून नुसतं FLY fly हे V1 आपण घेतलं. पाहूया second sentence. The sun rises. The sun rises. आता the sun, सूर्य एक आहे, अख्ख्या जगात एकच असल्यामुळे पाठीमागे द लावतो आपण. The sun सूर्य, रायझेस उगवतो, उगवण्याला राईज RISE हे क्रियापद आहे. आता इथे सूर्य एक असल्यामुळे, एकवचनी कर्ता असल्यामुळे त्या क्रियापदाला एस किंवा ES लावायचा असा नियम आहे. राईजला एस लागतो. The sun rises, सूर्य उगवतो. बस, एवढंच वाक्य आहे. सूर्य उगवतो, The sun rises. तिसरं, The moon shines. परत the moon Chandra, shines चमकतो. आता मून अख्ख्या जगात एकच आहे म्हणून आपण मागे द लावतो. The moon असं म्हणायचंय. एकवचनी मून, एकवचनी चंद्र असल्यामुळे त्या क्रियापदाला परत एस किंवा ES हा प्रत्यय लावायचा. इथे शाईन हे क्रियापद आहे, त्याला आपण एस लावलाय. The moon shines, चंद्र चमकतो. त्याच्या पुढे The cat runs. The cat runs. आता कॅट म्हणजे मांजर, रन म्हणजे पळणं. इथे द का लावला? तर एक विशिष्ट मांजर पळतंय, आपल्याला असं दाखवतोय आपण की ते मांजर पळतंय. असं जर एक विशिष्ट मांजर आपण बोलत असू तर पाठीमागे द लावतो. म्हणून आता इथे मी तसा लावलाय की the cat, एक कुठचं तरी विशिष्ट मांजर, रन्स पळतं, मांजर पळतं. परत कॅट एक वचन, एकवचनी हे कर्ता आणि म्हणून त्या क्रियापदाला परत एस लागला.
नियमानुसार. रन मुख्य क्रियापद, त्याला एस लावला प्रत्यय. The cat runs. त्याच्या पुढे डॉग्स बार्क. डॉग्स म्हणजे कुत्रे आणि बार्क म्हणजे भुंकणे. आता इथे डॉग्स अनेक वचनी घेतलं, कर्ता अनेक वचनी असल्यामुळे लगेच क्रियापद V1 जसं आहे तसं, त्याला एस किंवा ES प्रत्यय लागत नाही. कर्ता अनेक वचनी असला की नुसतं V1 घ्यायचं, एस किंवा ES लावायचं नाही. डॉग्स बार्क, कुत्रे भुंकतात. त्याच्या पुढे the plants grow. The plants grow. आता प्लांट्स अनेक वचनी कर्ता. परत the plants, आपण काही विशिष्ट जर झाडांबद्दल बोलत असू, प्लांट्स म्हणजे झाडं, तर पाठीमागे आपण द लावतो. The plants कर्ता झाला पण तो अनेक वचनी झाला, म्हणून लगेच क्रियापद V1 जसं आहे तसं, त्याला एस किंवा ES हा प्रत्यय नाही लागणार. म्हणून नुसतं ग्रो लिहिलं. ग्रो म्हणजे वाढणे. The plants grow, झाडं वाढतात, अनेक वचनी झाडं वाढतात. पुढे bell rings. Bell rings. Bell म्हणजे घंटा किंवा बेल, ऍक्च्युअल बेल आपण मराठीत म्हणतो ती बेल किंवा घंटाही म्हणू शकतो. आणि रिंग्स म्हणजे घंटेचा आवाज, वाजते. हा, बेल रिंग्स. मग ती टेलिफोनची बेल असेल, मोबाईलची बेल असेल, शाळेतली घंटा असेल, कुठचीही असेल जे वाजतं घंटेच्या स्वरूपात, ते बेल रिंग्स. परत इथे बेल कर्ता आहे आणि सिंगल बेल आहे, एक वचनी बेल, आणि म्हणून मग क्रियापदाला आपण एस लावला. सिंगल किंवा एक वचन असताना क्रियापदाला एस किंवा ES लावायचा. रिंग हे क्रियापद आहे, त्याला एस लावला. बेल रिंग्स, घंटा वाजते. त्याच्या पुढचं the snow falls. The snow falls. आता the snow म्हणजे बर्फ. मग स्नो याला आपण पाठीमागे द लावलाय, कारण कुठेतरी एखाद्या विशिष्ट ठिकाणी बर्फ पडतोय असं म्हणताना द लावला जातो, म्हणून the snow. पण स्नो हे एक वचनी धरतात आणि म्हणून क्रियापदाला आपण एस लावला. The snow fall. Fall म्हणजे पडणे आणि त्याला एस लावला, फॉल्स, बर्फ पडतो. The snow falls, बर्फ पडतो. त्याच्या पुढे विंड ब्लोज. विंड म्हणजे वारा, ब्लो म्हणजे वाहणे. आता विंड हे जो कर्ता आहे, सब्जेक्ट आहे विंड, तो जो आहे त्याला पण एक वचनी धरतात आणि तो एक वचनी असल्यामुळे क्रियापदाला एस लावला, एस किंवा ES. ब्लोला एस लागतो. The wind blows किंवा नुसतं विंड ब्लोज, वारा वाहतो. वारा वाहतो, ब्लो म्हणजे वाहणे. पुढे the children play. The children play. आता चिल्ड्रन म्हणजे मुलं, प्ले म्हणजे खेळणं. चिल्ड्रन म्हणजे मुलं खेळतायत असं आपल्याला जर दिसलं तर ती मुलं आपण विशिष्ट मुलांबद्दल बोलत असल्यामुळे पाठी द लावला.
चिल्ड्रन हे झालं अनेक वचनी कर्ता आणि मग लगेच V1 नुसतं, एस किंवा ES न लावता, म्हणून नुसतं प्ले घेतलं. मुलं खेळतात. The children play. या चिल्ड्रनच्या बाबतीत अजून एक टीप महत्वाची. चिल्ड्रन हा शब्दच अनेक वचनी आहे. चाइल्ड हा एक वचन आहे, चिल्ड्रन हे त्याचं अनेक वचन आहे. त्या चिल्ड्रनच्या पुढे एस लावायचा पण नाही लिहिताना पण आणि बोलायचा पण नाही. म्हणजे चिल्ड्रन्स असा स चा उच्चार पुढे नाही, अनेक वचन नाही, कारण हा शब्दच अनेक वचनी आहे. नुसतं चिल्ड्रन न पर्यंत थांबायचं. The children play. Okay. पुढे I work. आता आय हा झाला कर्ता, आय एक वचन आहे परत, म्हटल्यावर इथे आपण नुसतं वर्क घेतलं. वर्क म्हणजे काम करणे. I work, मी काम करते. He laughs. नियमानुसार ही किंवा शी किंवा इट हे प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम असेल कर्ता म्हणून, तर क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. आणि ह्या नियमानुसार मग he laughs, ही म्हणजे तो, लाफ म्हणजे हसणे, he laughs, तो हसतो, क्रियापदाला एस लावलाय. पुढे she goes. She goes, she म्हणजे ती, शी असल्यामुळे कर्ता, क्रियापदाला परत एस किंवा ES हा प्रत्यय लागतो. आता गो ला ES लागतो म्हणून ES लावला. She goes, ती जाते. It rains. It त्याला पण जेव्हा कर्ता म्हणून येतं इट हे सर्वनाम, त्यावेळेला पुढे क्रियापदाला एस किंवा ES लागतो. It rains, रेनला एस लावला. रेन हे इथे क्रियापद आहे. It rains, पाऊस पडतो. ओके. त्याच्या पुढे we pray. We pray, we म्हणजे आम्ही किंवा आपण आणि प्रे म्हणजे प्रार्थना करणं. आम्ही प्रार्थना करतो. वी जेव्हा येतो अनेक वचनी कर्ता, तेव्हा क्रियापद V1 जसं आहे तसं, एस किंवा ES लागणार नाही. नुसतं we pray, आम्ही प्रार्थना करतो. They discuss. दे सुद्धा अनेक वचनी कर्ता म्हणून आलंय. पुढे डिस्कस म्हणजे चर्चा करणं. दे म्हणजे ते, त्या, ती, अनेक वचनी. ओके, म्हणून अनेक वचनी ते किंवा त्या, त्या सगळ्या जणी, अनेक. डिस्कस म्हणजे चर्चा करतात. ते चर्चा करतात, त्या चर्चा करतात, ती लोक, लोक हे कंसात जर आपण लोकांसाठी वापरलं तर ती म्हणू मराठीत. ती चर्चा करतात, पण अनेक वचनी हा ते, ते हे अनेक वचनी. पुढे you study. You, आता यू हा एक वचन आणि अनेक वचन दोन्ही प्रकारे वापरता येतो. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. तू स्टडी म्हणजे अभ्यास करणं क्रियापद आहे इथे. तू अभ्यास करतेस, तू अभ्यास करतोस किंवा तुम्ही अभ्यास करता. You study. यूच्या पुढे जेव्हा क्रियापद येईल तेव्हा त्याला एस ES काही न लावता फक्त V1 आपण घेतो. त्याच्या पुढे my brother sings. My brother sings. My म्हणजे माझा, ब्रदर म्हणजे भाऊ आणि सिंग म्हणजे गाणं म्हणतो. आता इथे माय ब्रदर हा झाला आपला कर्ता.
माय ब्रदर म्हणजे माझा भाऊ. एक भाऊ आहे, सिंगल आहे. त्याच्या जागी जर सर्वनाम वापरलं तर काय वापरू आपण? ही म्हणू, तो. आणि हीला, ही जेव्हा असतो कर्ता म्हणून क्रियापदाला एस किंवा ES लावायचा. त्याप्रमाणे ह्या क्रियापदाला आपण एस लावला. माय ब्रदर सिंग्स, लगेच एस लावायचा. माझा भाऊ गाणं म्हणतो. पुढे Everyone listens. Everyone, one हा शब्द त्याच्यात आला म्हणजेच प्रत्येक जण. एक आला म्हणजे एक धरतो आपण, सिंग्युलर धरतो, एक वचनी कर्ता, एक वचनी क्रियापदाला लगेच एस किंवा ES. लिसन हे क्रियापद, त्याला एस लावला. एव्हरी वन लिसन्स, प्रत्येक जण ऐकतो. आता इथे जेव्हा आपण लिसन वापरतो तेव्हा लक्ष देऊन ऐकणं जेव्हा म्हणायचंय तेव्हा आपण लिसन म्हणतो. म्हणून एव्हरी वन लिसन्स, प्रत्येक जण ऐकतो, कंसात लक्ष देऊन. People forget. People, people म्हणजे लोक, अनेक वचनी नक्कीच, लोक अनेक आहेत. पीपल अनेक वचनी झाला कर्ता, लगेच क्रियापद V1, S किंवा ES न लावता. पीपल फॉरगेट, फॉरगेट हे क्रियापद, अर्थ विसरणं, लोक विसरतात. His sister dances. His sister हा झाला कर्ता. हिज म्हणजे त्याची, सिस्टर बहीण, डान्सेस नृत्य करते. आता his sister म्हणजे त्याची बहीण, परत एक वचन आहे, एस नाहीये त्याला, सिस्टर एक, त्याची बहीण, एक बहीण. मग एक म्हटल्यावर लगेच क्रियापदाला एस किंवा ES लावायचा. डान्स या क्रियापदाला एस लागला. इथे या वरच्या लिसनला एस लागलेला आहे. ओके. His sister dances, त्याची बहीण नृत्य करते. नंतर स्टुडंट्स स्टडी. स्टुडंट्स विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी अनेक वचनी, कारण एस लागलाय कर्त्याला. अनेक वचनी कर्ता असताना V1 जसं आहे तसं. म्हणून स्टडी हे क्रियापद आहे इथे. त्या स्टडीला आणखी एस ES लावायचं नाही, कारण अनेक वचनी कर्ता आहे. स्टुडंट्स स्टडी, विद्यार्थी विद्यार्थिनी अभ्यास करतात. The farmers work. The farmers शेतकरी, अनेक वचनी घेतला, एस लावला म्हणजे अनेक वचनी कर्ता. लगेच क्रियापद जसं आहे तसं V1, त्याला एस ES लागणार नाही. वर्क म्हणजे काम करतात. The farmers work, शेतकरी काम करतात. The teachers teach. परत the teachers अनेक वचनी घेतलं, एस लावलाय म्हणजे कर्ता अनेक वचनी, क्रियापद V1, S ES लागणार नाही. The teachers teach, क्रियापद झालं टीच. शिक्षक किंवा शिक्षिका शिकवतात, अनेक वचनी. Mary exercises. मेरी हे नाव आहे एका मुलीचं, म्हणजे एक मुलगी, आणि एक वचनी कर्ता असल्यामुळे लगेच त्या क्रियापदाला एस किंवा ES लावायचा. एक्सरसाइज हे क्रियापद आहे, त्याला एस लागलाय. Mary exercises, मेरी व्यायाम करते.
अशा पद्धतीने अशी सोपी वाक्य तुम्ही सुरुवातीला प्रॅक्टिस करा. अशी म्हणत राहा, छोटी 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 सोपी वाक्य, सब्जेक्ट अधिक वर्ब, कर्ता अधिक क्रियापद, एवढ्या साध्या रचनेची. आणि जेव्हा हे बेसिक नियम लक्षात ठेवायचे फक्त. आता हा सगळ्या वाक्यांचा काळ, संपूर्ण 25च्या 25 वाक्य आज ही जी आहेत ती सिम्पल प्रेझेंट टेन्स मधली आहेत. सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे मराठीत साधा वर्तमान काळ. सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. हा काळ असताना रोजची नेहमीच्या सवयीच्या अशा गोष्टी आपण ह्या काळात बोलतो. आणि त्यावेळेला जे मी नियम सांगितले, कर्ता एकवचनी असला की क्रियापदाला एस किंवा ES लावायचा, आय सोडून, पण आयला नाही. ही, शी, इट या सर्वनामाच्या जागी जेव्हा नामं येतील किंवा ही किंवा शी किंवा इट हे सर्वनाम येईल कर्ता म्हणून, त्यावेळेला क्रियापदाला एस किंवा ES लावायचा. हा बेसिक नियम या काळाचा लक्षात ठेवायचा आणि अशी सोपी वाक्य बोलायची चांगली प्रॅक्टिस करायची. मग हळूहळू आपण पुढे एक एक शब्द ऍड करू शकतो सहजपणे. कसे करू शकतो हे मी एक एक स्टेप बाय स्टेप सांगत जाईन. व्हिडिओ माझे नक्की शेवटपर्यंत असेच पाहत राहा आणि आवडलं तर लाईक आणि शेअर पण नक्की करा. चॅनल माझं सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you very much. Bye bye.